गणित दिलेलं आहे बघा, कंबाईन 2018मध्ये विचारलेला प्रश्न. पालसदृश्य प्राण्याची मापने पुढील प्रमाणे आहे. त्याच्या डोक्याची लांबी 7 सेंटीमीटर आहे. त्याचे डोके व शेपटी यांच्या दरम्यानची शरीराची लांबी किती आहे? डोके व शेपटी यांच्या लांबीच्या बेरजे इतकी आहे. शेपटीची लांबी डोके आणि डोके व शेपटी यांच्या दरम्यानच्या लांबीच्या निम्मे यांच्या बेरजे इतकी आहे. पालीची एकूण लांबी पर्याय निवडा असा प्रश्न दिलेला आहे. थोडासा कन्फ्युजिंग आहे, इंग्लिशमध्ये वाचल्याशिवाय हा प्रश्न कळण्यासारखा नाही आहे. बघा काय दिलेलं आहे, त्याच्या डोक्याची लांबी जी दिलेली आहे, समजा एखादी पालसदृश्य प्राणी आहे, समजा हा पालसदृश्य प्राणी आहे, ठीक आहे, हा पालसदृश्य प्राणी आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, डोक्याची लांबी 7 सेंटीमीटर आहे. हे जे डोकं आहे ते 7 सेंटीमीटरचं आहे, हे जे डोकं आहे ते 7 सेंटीमीटरचं आहे. त्याच्यानंतर काय म्हणणं आहे, डोके व शेपटी यांच्या दरम्यानची शरीराची लांबी, यांच्या शेपटीपर्यंतची जी लांबी आहे, शेपटीची लांबी, समजा आपल्याला शेपटीची लांबी नाही माहिती, मी मानलं की ती लांबी एक्स आहे, तर त्याचं काय म्हणणं आहे, यांच्या दरम्यानची डोके आणि शेपटी यांच्या दरम्यानची जी लांबी आहे ती किती आहे, ती दिलेली आहे शेपटी व डोके यांच्या लांबीच्या बेरजे इतकी. म्हणजे हे जर एक्स मानले आपण शेपटीची लांबी, तर यांची प्लस डोक्याची लांबी यांच्या बेरजे एवढी असणार आहे ही बॉडीची लांबी. त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे, शेवटचं वाक्य वाचूया. The tail length is equal to, कारण की ते मराठीत मला क्लिअर होत नाही आहे, tail length is equal to म्हणजे टेल लेंथ म्हणजे शेपटीची लांबी ही is equal to the head plus, head plus म्हणजे डोक्याची लांबी, डोक्याची लांबी किती आहे 7 centimetre plus half of the body length between the head and tail, म्हणजे शरीराच्या शेपूट आणि डोक्यामधली जी बॉडी लेंथ आहे त्यांच्या अर्धी शेपटीची लांबी आहे, अर्धी शेपटीची लांबी आहे. पहिले तर आपण हे इक्वेशन सॉल्व्ह करून घेऊ. किती आहे बघा, हे 2 इथे छेद समान करूया, 7 दोन्ही 14 प्लस 7 प्लस एक्स छेदामध्ये 2 आणि हा एक्स, मग हा 2 इथे छेदातला तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, इकडे झाला 2x, 2x बरोबर 14 प्लस 14 प्लस 7 21 होतात प्लस एक्स, हा प्लसवाला एक्स तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, म्हणजेच काय एक्स बरोबर किती येणार आहे, एक्स बरोबर 2 एक्समधनं एक्स गेला, एक्स राहिला, एक्स बरोबर 21 सेंटीमीटर. तर तुम्हाला काय भेटलेलं आहे, 21 सेंटीमीटर कोणाची लांबी भेटलेली आहे, तर शेपटीची. मग पालीची लांबी किती होणार आहे बघा, याची बॉडीची लांबी किती होईल, 21 प्लस 7 किती झाली, 28 सेंटीमीटर. मग पालीची पूर्ण लांबी, पालीची लांबी 7 डोके प्लस 28 किती? बॉडी प्लस 21 काय झाली? शेपूट. यांची बेरीज किती आली? 7 आणि 8 35, 35 आणि 6 हातचा आला 1, 56 सेंटीमीटर. 56 सेंटीमीटर म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्ही मला पाठवू शकता. आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता.